महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट राहुल नार्वेकर साहेबांची आज बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांना पुढील वाटचालीच्या करता शुभेच्छा देखील देतो त्यांची बिनविरोध निवड होण्यापाठीमागचं कारण म्हणजे त्यांच्यामध्ये नेतृत्व गुणांची कार्यक्षमतेची आणि त्यांच्या अनुभवाची ही पोच आहे असं म्हटलं तर काही चुकीचं ठरेल असं मला वाटत नाही पंधराव्या विधानसभेत निवडून आलेल्या सर्व नवनिर्वाचित सदस्यांचा देखील मी आजच्या निमित्तानं मनापासून अभिनंदन करतो त्या सर्वांना पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देखील देतो अध्यक्ष महोदय खरं तर सभागृहाचे नेते देवेंद्रजींनी आणि उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेबांनी आपल्याबद्दल खूप काही त्या ठिकाणी सांगितलं मला आठवतं राजकीय जीवनामध्ये जे पस्तीस वर्षापूर्वी मी सुरुवात केली आणि त्यावेळेस आम्ही सभागृहामध्ये जयंत पाटील आर आर पाटील मी दिलीप वसे पाटील अशा आम्ही चार पाच लोक नव्वदच्या बॅचचे आलो आणि तेव्हापासून काम करत असताना मी नेहमी एक बघितलं की राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये चांगले कार्यकर्ते आपल्यातनं पण तयार करायची आणि दुसरे पण त्या ठिकाणी आपल्याकडं कसे येतील त्या ठिकाणी पाहायचं तुमच्या राजकीय जीवनाला सुरुवात झाली त्यावेळेस तुम्ही शिवसेनेमध्ये होता प्रवक्ता म्हणून तुमचं कामकाज आम्ही टी व्हीवर बघायचो इतर ठिकाणी ऐकायचो आणि त्याच्यातनं एक दिवस मी आपल्याला म्हणालो की राहुलजी आपल्याला पटो किंवा न पटो एक लोकसभेची जागा आहे तिथं आपण उभं राहा तुम्ही जरा नाही म्हणत होता परंतु मी फार आग्रह केला वास्तविक त्यावेळेस मोदी साहेबांची लाट होती आणि त्या लाटेमध्ये मी मी म्हणणारे सगळे पराभूत झाले परंतु तेव्हा मी आपल्याला असाही शब्द दिलेला होता की जर अपयश आलं तर तुम्हाला विधिमंडळामध्ये निश्चितपणे प्रतिनिधित्व देण्याची जबाबदारी आम्ही लोक घेऊ आणि तशा पद्धतीने जबाबदारी वरच्या सभागृहामध्ये तुम्ही त्या ठिकाणी पार पाडली ही तुमची ह्या विधिमंडळातली सुरुवात विधान परिषदेमध्ये आपण उत्तम काम करत होता आपली वकील अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रख्यात वकील म्हणून तुमची ओळख अभ्यास मी त्या ठिकाणी पाहायचो नंतरच्या काळामध्ये माझं जसं लक्ष असं असायचं तसंच लक्ष आमच्या आत्ताचे मुख्यमंत्री त्यांचंही असतं आणि मी तुम्हाला तिकडनं इकडं आणलं त्यांनी मला माझ्याकडनं त्यांच्याकडे घेऊन गेलो आणि कुलाब्यातनं तुम्हाला उमेदवारी दिली कुलाब्यात तुम्ही चांगल्या मताधिक्याने विजयी झाला तसा बघितलं तर त्या मतदारसंघाची आत्ताच देवेंद्रजींनी साधारण ओळख सांगितली आणि तुमचं असणारं काम हे आम्ही सगळ्यांनी गेले काही दिवस बघतोय पाठीमागच्या काळामध्ये आम्ही सरकारमध्ये असताना देवेंद्रजी ज्यावेळेस बोलायला उठ उठायचे त्यावेळेस देवेंद्रजींच्या पाठीमागे बसून वेगवेगळ्या वेग वेग पद्धतीची माहिती वेगवेगळ्या वेग वेग ह्याच्याबद्दल काही दाखले वेगवेगळे देण्याचा प्रयत्न देखील तुम्ही करायचा अशा पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी तुमचं काम बघितलं आहे मागच्या वेळेस अडीच वर्षांनी ज्यावेळेस एकनाथराव शिंदेसाहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि त्यावेळेस तुम्हाला भारतीय जनता पक्षाच्यामुळं अध्यक्षपदाची संधी त्या ठिकाणी मिळाली अडीच वर्षापूर्वी विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झाल्यानंतर आपली निवड ही देवेंद्रजींनी आणि सगळ्या महायुतींनी केली आणि आज आपलं महाराष्ट्र विधानसभा ही देशाला दिशा देणारी विधानसभा आहे या विधानसभेत जेव्हा कायदेशीर पेच प्रसंग उभा राहिला तेव्हा फक्त महाराष्ट्राचं लक्ष इथं नव्हतं उभ्या भारताचं आणि विधिमंडळ जेवढी काही कामं करतात त्या सगळ्यांचं लक्ष तिथं होतं कारण आपलं हे कायदेमंडळ आहे तेव्हा अध्यक्ष महोदय थोड्याशा मनाला वेदना व्हायच्या कारण विरोधकांनी ताळतंत्र सोडून अध्यक्षांच्यावर वैयक्तिक टीका केलेली आम्ही त्यावेळेस पाहिली पण अशा काळात देखील आपण आपला संयम न सोडता कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून ऐतिहासिक निकाल या बाबतीमध्ये दिला आणि आपण दाखवलेला संयम हा महाराष्ट्राच्या विधानसभेला परंपरेला साजेसा अशा प्रकारचा होता आज या प्रसंगी बोलताना मला कुठलं राजकीय भाष्य करायचं नाही परंतु मागील काळात एक नाही तर दोन राष्ट्रीय पक्षामध्ये त्या बाबतीमध्ये फूट झाली आणि हा मुद्दा संविधानिक होता न्यायिक होता संवेदनशील होता परंतु आपण त्याचा फार बारकाईनं अभ्यास केला जसा उल्लेख सुरुवातीला मुख्यमंत्री महोदयांनी केला आणि एक निष्णात वकील असल्यामुळं आपल्याला न्यायालयीन प्रक्रियेबद्दल दांडगा अनुभव होता आणि अनुभव आणि कायदेशीर विद्वत्ता यामुळं आपण अतिशय कौशल्याने हा विषय हाताळलेला सर्वांनी पाहिला त्याच्यामुळंच आपल्याला ह्याबद्दल जी कमिटी केली त्याचा अध्यक्षपद देण्याचा निर्णय लोकसभेच्या अध्यक्ष महोदयांनी घेतला चौदाव्या विधानसभेचे अध्यक्ष ज्यावेळेस आपण निवड झाली आणि झाल्यानंतर आपण केलेलं भाषणामध्ये त्यावेळेस तुम्ही म्हणाला होता की द स्पीकर हॅज टू स्पीक लेस अँड लिसन मोर गेल्या अडीच वर्षाच्या काळात आपण हे वाक्य खरं करून दाखवलं हे आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे मी त्याच्याबद्दल आपलं खरोखरीच मनापासून अभिनंदन करतो मनापासून कौतुक करतो अध्यक्ष महोदय मगाशी बोलत असताना एकनाथराव शिंदेसाहेबांनी पण काही भूमिका इथं मांडण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस समोरचे म्हणाले की बाबा इथं अध्यक्षांचं अभिनंदन असताना हे मुद्दे कसे येतात परंतु अध्यक्ष महोदय हे कायदे मंडळ आहे शेवटी इथं ज्या ज्या गोष्टी घडतात आज सभागृहाचे नेते काय बोलले समोरचेही लोक काय बोलले इतर सहकारी काय बोलले निवडणुकीच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं अध्यक्ष महोदय अनेक जण स्टेजवर संविधान हातामध्ये घ्यायचे संविधान हातामध्ये घेतलं म्हणजेच संविधानाबद्दल आदर वाटतो का आणि जे संविधान हातामध्ये घेत नाही त्यांचा आदर नाही ना, आहे का असं नाही आहे प्रत्येक बाबतीमध्ये संविधान दिनाच्या संदर्भातली सुरुवात आणि इतर दाखले हे मगाशी इथं दिलेले परंतु सर्वांना संविधानाच्या बद्दल तरतुदी त्यांनी एक तर त्याच्यामध्ये नुसतंच हातात घेतलं मगाशी तर एकनाथराव म्हणले शिंदेसाहेब की ते कोरच होतं त्या खोलात मला जायचं नाही परंतु संविधानाच्या तरतुदी त्यांनी एकतर वाचल्या नाहीत असं माझं मत आहे किंवा वाचून ते त्यांचं उल्लंघन करत आहेत असं त्याच्यामध्ये म्हणावं लागेल अध्यक्ष महोदय संविधानाच्या अनुच्छेद एकशे अठ्ठ्याऐंशी मधील तरतुदीनुसार प्रत्येक निवडून आलेल्या सदस्यांनी त्यांचे स्थान ग्रहण करण्यापूर्वी शपथ घेणं हे आवश्यक आहे हे आपल्यालाही माहिती आहे शपथावर बहिष्कार म्हणजे या तरतुदीचा सरळ सरळ भंग आहे मला त्या दिवशी प्रेसनी विचारलं पहिल्या दिवशी अरे कोणी बहिष्कार घातलाय म्हटलं आजचा दिवस बहिष्कार आहे उद्या जर नाही शपथ घेतली तर यांना सभागृहात बसता येणार नाही उद्या गो गप गुमानी शपथा घेतील काय काळजी करू नका जरा कळ काढा कळ काढली की शपथा त्या ठिकाणी झाल्याच अध्यक्ष महोदय संविधानाच्या अनुच्छेद आर्टिकल तीनशे चोवीस नुसार निवडणूक घेण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला दिलेला आहे कायद्याने दिलेला आहे नियमा दिलेला आहे देशाने दिलेला आहे हा सामान्य जनतेला अधिकार नाही दे। आहे महोदय अनुच्छेद तीनशे एकोणतीसमधील तरतुदीनुसार एखाद्या सदस्याच्या निवडीला जर आव्हान द्यायचं असेल तर ते इलेक्शन पिटिशन न दाखल करून द्यावं लागतं इलेक्शन पिटिशन दाखल करून ते द्यावं लागतं या संविधानातील मार्गाचा वापर करणं आवश्यक आहे उगीच काहीतरी स्टँड पाहिजे करायची मार्कडवाडीकरता आम्हालाही आपलेपणा प्रेम आहे जिवाळा आहे पण कारण नसताना एक असा भाऊ करायचा एक तर कधीतरी लक्षामध्ये घ्या की आपला करेक्ट कार्यक्रम झालेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला जनतेने नाकारलेलं आहे त्यामध्ये जर आकडे काढायचं म्हटलं तर इतक्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के महायुतीला मत आहेत आणि तेहतीस टक्के समोरच्यांना मत आहेत आता एवढा फरक असल्यानंतर दारुण पराभव होणार तरी देखील काही ना काही आकडे मी आज त्याच्याबद्दल जा जास्त बोलणार नाही नागपूरच्या अधिवेशनामध्ये मी सांगित काही काहींनी सांगितलेलं आहे हे इतके मतं मिळाली आणि मग इतके निवडून आले आणि त्यांचे इतके मिळाले ते सगळं मी दाखवीन सभागृहालाही दाखवीन सभागृहाच्या मा माध्यमातून महाराष्ट्रालाही दाखवीन आमची बाजू खरी आहे त्याच्यामध्ये कुठेही खोट नाही आहे जनतेने आमच्यावर विश्वास दिलेला आहे आणि या विश्वासाला आम्ही पण अध्यक्ष महोदय ज्यावेळेस पाच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस महायुतीला बेचाळीस पॉईंट काही टक्के मतं होती आणि आघाडीला त्रेचाळीस टक्के मतं होती पॉईंट सहा टक्के फरक होता पॉइंट म्हणजे अर्धा टक्क्याच्या आतच तरी देखील आमच्या जागा किती आल्या आमच्या जागा सतरा आल्या आणि यांच्या जागा एकतीस आल्या आम्ही रडत नाही बसलो ठीक आहे जनतेचा कौल आहे तेव्हा ईव्हीएम कसं चांगलं वाटत होतं तेव्हा गारगार वाटायचं ईव्हीएम चांगलं वाटायचं <laughs> आणि आता गारगार वाटतंय आहे का गरम वाटतंय तर तुमचं तुम्हीच बघा अध्यक्ष महोदय संविधानाच्या भाग तीन मध्ये तुमचं आमचं सर्वांचं नागरिक म्हणून मूलभूत हक्क नमूद केलेले आहेत त्यात भाषण स्वातंत्र्य आहे इतरही अनेक स्वातंत्र्य आहेत त्यात नमूद केलेले हक्क देणं शासनावर बंधनकारक आहे त्यात कुठेही समांतरपणे पुन्हा निवडणूक घेण्याचा हक्क नाही संविधानातील त्या त्या यंत्रणाचे अधिकार मग ते न्यायालय असो निवडणूक आयोग असो त्यांनीच ते वापरले पाहिजेत नाहीतर अराजक माझे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे ओळखूनच प्रत्येकाचे अधिकार व अन्याय झाला तर न्यायासाठी प्रक्रिया ठरवून दिलेली आहे तिचा वापर त्या ठिकाणी केला पाहिजे त्याप्रकारे न्याय मागण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय केला पाहिजे आज आपण ज्या पदावर बसलेले आहेत मला एका गोष्टीची जाणीव आहे की सभागृहामध्ये संख्या जर बघितली अध्यक्ष महोदय बासष्टला ला म्हणतात की दोनशे बावीस समोर सत्ताधारी पक्षाचे होते आणि बाकीचे विरोधी पक्षाचे होते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा निवडून देत असताना दोनशे सदोतीस आमदार महायुतीचे निवडून आले दोनशे सदोतीस अनेकांच्या लाटा आल्या अनेकांच्या लाटा गेल्या परंतु इतकं निर्विवादपणे बहुमत कुणालाही मिळालेलं नव्हतं अरे मान्य करा आता कुठंतरी डोळे उघडा लोकही म्हणतील की काय चाललंय यांचं किती दिवस रडीचा डाव खेळणार आहे खुल्या मनाने आम्ही जसं लोकसभेला खुल्या मनाने मान्य केलं आणि नंतर पुन्हा तिघांनी ठरवलं कि हो आता पुन्हा लोकांच्या समोर जायचंय आमदार तर निवडून आले पाहिजेत सरकार शिवाय निर्णय घेता येत नाही आणि त्याच्यातनं आम्ही लाडकी बहीण आली लाडक्या बहिणीनं आम्हाला सगळ्यांना इथं बसवलं हे लक्षात ठेवा जे आहे ते आहे मान्य करायला शिकलं पाहिजे अध्यक्ष महोदय एक गोष्ट खरी आहे परंतु आता इथून पुढे सभागृहाचं कामकाज चालत असताना इतकं मोठ्या प्रमाणावर गुलाबी जॅकेट आज इकडे दिलंय काय अडचण आहे अडचण आहे मुख्यमंत्र्याला दिलंय आता तुम्हाला गुलाबी तुम्हाला कलरच कळत नाही आता कलर पण विसरायला लागले काय करायचं काय टू झिरो एट कलर कलर विसरायला लागले हा टू झी मला यांनी सांगितलं टू झिरो एट त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय आम्ही कुठली ज्या किटं घालायची काय घालायची ते आमच्या आम्ही घालू ना तुम्हाला ज्या किटं घालायची का नाही घालायची तर तुमचं तुम्ही ठरवा त्यामध्ये अध्यक्ष महोदय इथून पुढं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे ते खरंय अध्यक्ष महोदय खूप जण आम्ही तुमचं चेंबर बघायचो आम्हाला ते चांगलं वाटलं तुम्ही लगेच मुख्यमंत्र्यांचं केलं नंतर आमच्या दोघांची केली म्हणजे उपमुख्यमंत्र्यांची पण बाकीचे म्हणतात काय आम्ही काय घोडी मारलीत काम चालू आहे इतरांचे पहिला ग्राउंड फ्लोअर झालाय सब... माझंही काम चालू मग हरकत नाही ते काम चालू आहे तर आम्ही कुठेही निधीची कमतरता पडून देणार नाही अध्यक्ष महोदय काही काही गोष्टी सभागृहातल्या लोकांच्या करता सन्मान्य सदस्यांच्या करता ह्या झाल्या पाहिजेत कधी कधी आपण लक्षात घेत नाही परंतु मनोर आमदार निवास हे वेळेमध्ये पूर्ण करण्याच्या करता ह्या बाकीच्या सगळ्या आमदारांच्या करता फार गरजेचं आहे आपण अतिशय चांगला प्लॅन केला आहे त्याच्याबद्दल दुमत नाही अध्यक्ष महोदय परंतु विक्रमी वेळेत ते पूर्ण व्हावं आणि लवकरात लवकर सगळ्या आमदारांना दोन्ही बाजूच्या चांगल्या दर्जाच्या निवासाची व्यवस्था त्या ठिकाणी व्हावी अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्तानं या ठिकाणी करतो एकंदरीतच आपली आज विधानसभेच्या अध्यक्षपदी बिजविरोध निवडून निवड झाल्यामुळं त्यांच्या व्यक्तिमत्वावरील सर्वपक्षीय विश्वासाचं हे दर्शन आहे मी त्याच्याबद्दल विरोधी पक्षाच्या पण सन्मान्य सदस्यांचा त्यांच्या गटनेत्यांचं पण आभार मानतो की ही निवडणूक बिनविरोध करण्याच्याकरता त्यांनी पण मनाचा मोठेपणा दाखवला निर्विवादपणे आपण निवडून येणार होता ही तर काळ्या दगडावरची रेग आहे पण तरी देखील त्याच्यात एक मनाचा मोठेपणा या समोरच्यांनी दाखवला त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देईन अध्यक्ष महोदय आपल्या नेतृत्वाखाली आपल्या विधानसभेचं काम अधिक परिणामकारक आणि लोकहितकारीक होईल याबद्दल आमच्या कुणाच्याही मनामध्ये तिळमात्र शंका नाही मी पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करतो तुम्हाला पुढच्या करता मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद आणि थांबतो